माऊलीच्या नामाचा महिमा अगाध आहे. लाखो भाविक विठुरायांच्या दर्शनाच्या ओढीनं पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. आता श्री गजानन महाराज पालखी सोहळ्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील कराळे दिग्रसच्या शिवारामधनं एका कळपामधनं चक्क एक हरिण देखील सामील झालाय. माऊलीच्या दर्शनासाठी हे हरिण पालखी सोबतच निघालाय. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पांडुरंगाचं नाव घेत जात असताना श्री गजानन महाराज पालखी सोहळ्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामधील कराळे दिग्रस या शिवारामधनं एका कळपातील हरिण सामील झालाय आणि ते आता पालखी सोबतच चालतंय. जिथं पालखी मुक्काम राहतो ते त्या ठिकाणी मुक्काम करतं आणि सकाळी पालखी सोबतच चालतंय. पालखी पंढरपूरला पोहोचल्यानंतर त्याला वनविभागाची परमिशन काढून श्री गजानन महाराज संस्थानमध्ये आणण्यात येणार आहे अशी माहिती मिळतीये. या पंढरपूरच्या सोहळ्यामध्ये हिंगोलीच्या हरणाचा विषय चर्चेचा ठरणार आहे. या संदर्भातील हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जशी वारकऱ्यांमध्ये उत्सुकता आहे तशीच या हरणाच्या मनातही दिसतीये असं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. उमेश चक्कर, सी चोवीस तास, हिंगोली.